या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस या दोन हजार चोवीस निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे जे काही विजयी उमेदवार होतील असा जो स्थानिक सर्वेनुसार या ठिकाणी जो एक्झिट पोल तयार करण्यात आलेला आहे, तो एक्झिट पोलनुसार कोणते उमेदवार कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये विजयी होणार आहेत ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. हा संपूर्णतः एक्झिट पोल आहे, म्हणजेच याची जी सत्यता आहे ती किती आहे किंवा खरोखरच हे उमेदवार निवडून येतील का हे जर पाहायचं असेल तर आपल्याला तेवीस तारखेची वाट पाहावी लागणार आहे. परंतु त्या अगोदर म्हणजे स्थानिक सर्वेक्षण असेल, त्याचबरोबर ग्राउंड रिपोर्ट असेल, या आधारे एक सर्वेक्षण करण्यात आलेलं आहे. या सर्वेक्षणानुसार की भारतीय जनता पार्टीचे हे उमेदवार विजयी होतील असा एक प्राथमिक अंदाज व्यक्त झालेला आहे. त्यानुसार आपण हा व्हिडिओ तयार करत आहोत. तर पहिला विधानसभा मतदारसंघ आहे नागपूर विधानसभा मतदारसंघ, नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघ. या नागपूर पश्चिम दक्षिण पश्चिम मतदारसंघामध्ये देवेंद्र गंगाधर फडणवीस म्हणजे नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये देवेंद्र गंगाधरराव फडणवीस हे जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत ते मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा प्राथमिक अंदाज या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे कामठी. या कामठी विधानसभा मतदारसंघातून चंद्रशेखर बावनकुळे म्हणजेच चंद्रशेखर कृष्णराव बावनकुळे हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजयी होणार असल्याचा प्राथमिक सर्वेक्षणामध्ये समजलेला आहे. त्यानुसार आपण या ठिकाणी सांगत आहोत. त्यानंतर नंदुरबार विधानसभा मतदारसंघामध्ये विजय कुमार कृष्णराव गावित हे देखील बी जे पी म्हणजेच भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत ते विजयी होणार असल्याचा या ठिकाणी अंदाज आहे. त्यांना अटीतटीची ही लढत असणार आहे, परंतु त्या अटीतटीच्या लढतीमध्ये विजयकुमार कृष्णराव गावित हे विजयी होणार असल्याचं प्राथमिक अंदाज समोर येत आहे. त्यानंतर जळगाव शहर, या जळगाव शहर विधानसभा मतदारसंघातून देखील सुरेश दामू भोले राजू मामा हे देखील जळगाव शहर या विधानसभा मतदारसंघातून चांगल्या मताधिक्याने विजयी होत होणार असल्याचा प्राथमिक अंदाज त्या ठिकाणी समोर येत आहे. म्हणजेच हे जे सर्वेक्षण आहे हे सर्वेक्षण आपण जे स्थानिक सर्वेक्षण असेल, न्यूज चॅनल असेल, ग्राउंड रिपोर्ट असतील याच्या आधारे तयार केलेला आहे. तुम्ही देखील सांगू शकता या ठिकाणी तुम्हाला विधानसभा मतदारसंघ त्याचबरोबर उमेदवारांची नावं देखील आहेत. यामध्ये कोणता उमेदवार बी जे पीचा निवडून येऊ शकतो हे तुम्ही आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून देखील सांगू शकता. सर्वांच्या कमेंटचा त्या ठिकाणी विचार केला जाईल आणि त्यानुसार आपण पाहू की खरंच आपण जे काही सर्वेक्षण केलेलं आहे ते सर्वेक्षण खरं आहे किंवा कितपर्यंत त्याची सत्यता आहे हे आपल्या लक्षात येणार आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे खामगाव विधानसभा मतदारसंघ. या खामगाव विधानसभा मतदारसंघातून श्री आकाश पांडुरंग फुंडकर हे जे उमेदवार आहेत ते उमेदवार विजयी होण्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त होत आहे. त्यानंतर पुढचा मतदारसंघ आहे अचलपूर विधानसभा मतदारसंघ. या अचलपूर विधानसभा मतदारसंघातून प्रवीण तायडे हे जे बीजेपीचे उमेदवार आहेत ते उमेदवार विजयी होत असल्याचा प्राथमिक अंदाज आपल्या सर्वेक्षणाने या ठिकाणी काढलेला आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे सत्तेचाळीस वर्धा. या सत्तेचाळीस वर्धा विधानसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर पंकज राजेश भोयर हे बीजेपीचे उमेदवार विजयी होताना दिसत आहेत पहा. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे नागपूर दक्षिण. या नागपूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून श्री मोहन गोपालराव माते यांचा असणारा जनसंपर्क, यांचा असणारी कामाची हातोटी यानुसार मोहन माते हे नागपूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून बीजेपीकडून चांगल्या मताधिक्याने विजयी होतील असा प्राथमिक अंदाज व्यक्त झालेला आहे. त्यानंतर बल्लारपूर या विधानसभा मतदारसंघातून सुधीर मुनगंटीवार हे जे बीजेपीचे प्रमुख नेते आहेत हे सुधीर मुनगंटीवार हे देखील बल्लारपूर विधानसभा मतदारसंघातून चांगल्या मताधिक्याने विजयी होत असल्याचं प्राथमिक अंदाज आपल्यासमोर आलेला आहे. त्यानंतर राळेगाव या विधानसभा मतदारसंघातून सत्याहत्तर राळेगाव या विधानसभा मतदारसंघातून डॉक्टर अशोक रामाजी उईके हे देखील बीजेपीचे उमेदवार विजयी होताना प्राथमिक अंदाज या ठिकाणी आलेला आहे. त्यानुसार अशोक रामाजी उईके हे राळेगाव विधानसभा मतदारसंघातून विजयी होतील. त्यानंतर भोकर विधानसभा मतदारसंघातून सुश्री श्रीजया अशोक चव्हाण या देखील या ठिकाणी भोकर विधानसभा मतदारसंघातून चांगल्या मताधिक्याने विजयी होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे परतूर विधानसभा मतदारसंघ. या परतूर विधानसभा मतदारसंघातून श्री बबनराव लोणीकर हे देखील चांगल्या मताधिक्याने विजयी होणार असल्याचं प्राथमिक अंदाज या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे नालासोपारा. नालासोपारा विधानसभा मतदारसंघातून राजन नाईक हे जे बीजेपीचे उमेदवार आहेत ते त्यांनी आघाडी घेतलेली आहे आणि या आघाडी हे कायम टिकवतात किंवा नाही हे पाहणं आपल्याला या ठिकाणी कौतुकास्पद असणार आहे. म्हणजेच नालासोपारामध्ये राजन नाईक हे बीजेपीचे उमेदवार विजयी होण्याचा प्राथमिक अंदाज निर्माण झालेला आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे पनवेल. या पनवेल विधानसभा मतदारसंघातून श्री प्रशांत ठाकूर या यांनी आघाडी घेतलेली आहे आणि ही आघाडी शेवटपर्यंत टिकती किंवा नाही हे देखील पाहणं गरजेचं आहे. म्हणजे प्रशांत ठाकूर हे पनवेल विधानसभा मतदारसंघातून विजयी होऊ शकतात असा प्राथमिक अंदाज या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर भोसरी या विधानसभा मतदारसंघातून महेश किसन किसान लांडगे म्हणजेच महेश दादा लांडगे हे भोसरी विधानसभा मतदारसंघातून चांगल्या मताधिक्याने विजयी होतील असा एक प्राथमिक अंदाज स्थानिक सर्वेक्षणानुसार त्या ठिकाणी व्यक्त झालेला आहे. त्यानंतर कोथरूड विधानसभा मतदारसंघातून चंद्रकांत दादा पाटील यांचं देखील पारडं जड आहे आणि चंद्रकांत दादा पाटील हे कोथरूड विधानसभा मतदारसंघातून विजयी होतील असा प्राथमिक अंदाज त्या ठिकाणी आहे. त्यानंतर शिर्डी विधानसभा मतदारसंघातून राधाकृष्ण एकनाथराव विखे पाटील म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील यांचं शिर्डी विधानसभा मतदारसंघातून विजय निश्चित आहे. जरी त्यांच्याकडे जरी या ठिकाणी म्हणत असले की टफ फाईट आहे, परंतु घोगरेताईंपेक्षा राधाकृष्ण विखे पाटील हे वरचढ ठरतील असा स्थानिक सर्वेक्षणानुसार आपल्याला अंदाज आलेला आहे. त्या अंदाजानुसार आपण या ठिकाणी सांगितलंय की शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये राधाकृष्ण विखे पाटील हे विजयी होतील. त्यानंतर शेवगाव विधानसभा मतदारसंघामध्ये देखील श्रीमती मोनिकाताई राजळे या मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा अंदाज आहे. त्यानंतर श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघामध्ये या विकीदादा पाचपुते, पहा या ठिकाणी प्रतिभा पाचपुते यांना उमेदवारी जाहीर केली होती, पण ऐनवेळी विकीदादा पाचपुते म्हणजे प्रतिभाताई यांचा मुलगा, मोठा मुलगा यांनी उमेदवारी या ठिकाणी केलेली आहे. म्हणजे श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातून देखील बी जे पीचे विक्रम बबनराव पाचपुते हे विजयी होतील असा प्राथमिक अंदाज त्या ठिकाणी व्यक्त झालेला आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ. या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून श्री राहुल प्रकाश आवळे हे देखील मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा प्राथमिक अंदाज त्या ठिकाणी आहे. म्हणजेच अशा पद्धतीचे हे जे काही उमेदवार आहेत त्यांचं मतदारसंघ आणि मतदारसंघाने आहे ते विजयी होतील किंवा नाही त्यांचा जो काही ग्राउंड रिपोर्ट आहे तो ग्राउंड रिपोर्ट आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. म्हणजेच अशा पद्धतीने जे बी जे पीचे जे महत्त्वाचे नेते होते किंवा उमेदवार होते ते उमेदवार कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये निवडून येतील त्यासंबंधीचा आपण व्हिडिओ पाहिला. त्याचबरोबर तुम्हाला आणखी विधानसभा मतदारसंघ या ठिकाणी दिसत आहे, यातील कोणते उमेदवार निवडून येऊ शकतात याचा देखील तुम्ही तुमच्या स्थानिक सर्वेक्षणानुसार अंदाज असेल तर तुम्ही देखील त्या ठिकाणी कमेंट करून सांगू शकता की या विधानसभा मतदारसंघामध्ये हे उमेदवार त्या ठिकाणी निवडून येऊ शकतात. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला एक अंदाज येईल की खरंच महायुती सरकार येऊ शकतं का महाविकास आघाडीचं सरकार येऊ शकतं. अशा पद्धतीचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ या ठिकाणी सर्वांनी पाहिला, त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद, धन्यवाद.